गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ज्या कर्मचाऱ्यांचे वय पंचावन्न वर्षे अथवा नोकरी तीस वर्षे झाली असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या पोटनियम दहा चार व पासष्ट ब नुसार सेवा पुनर्विलोकन करणे ही नियमित बाब आहे. राज्यात केवळ शिक्षकांच्याच बाबतीत पुनर्विलोकन होत नाही, तर शासनाच्या सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पुनर्विलोकन केले जाते. त्यामुळे राज्यातील शिक्षकांनी संभ्रमित होऊ नये वा घाबरून जाऊ नये असे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केले आहे. अखिल भारतीय प्रारंभिक शिक्षक महासंघ आयफेटोच्या वतीने देशभरातील शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी चौदा नोव्हेंबर रोजी जंतर मंतर दिल्ली येथे धरणे आंदोलन आयोजित केले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व आयफेटोचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रभाकर आरडे करणार आहेत. जुनी पेन्शन, टी ई टी, संच मान्यता आदी प्रश्नांच्या अनुषंगाने होणाऱ्या या आंदोलनात राज्यातील शिक्षकांनी सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा गडचिरोलीचे वतीने शिक्षक मेळावा दोन नोव्हेंबर रोजी रविवारी गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात संपन्न होत आहे. माननीय आमदार रामदासजी मसराम, माननीय आमदार मिलिंदजी नरोटे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्रांचित सावकार पोरेड्डीवार उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीद्वारा आयोजित या मेळाव्यात सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा शाखेचे अध्यक्ष धनपाल मिसार, विभागीय उपाध्यक्ष योगेश ढोरे, जिल्हा सरचिटणीस रमेश रामटेके, जयंत राऊत आदींनी केले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सांगली जिल्हा शाखेने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विशाल नरवाडे यांची विद्यार्थी, शाळा व शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात राज्य कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील यांच्या नेतृत्वात भेट घेत चर्चा केली. यावेळी शिष्टमंडळात किरण गायकवाड, बाबासाहेब लाड, जिल्हाध्यक्ष माणिकराव पाटील, हरिभाऊ गावडे, शशिकांत बजबळे, सहदेव बागी, मनोज चव्हाण, विनोदकुमार पाटील, प्रदीप कुमार मजलेकर, विकास चौगुले, दीपक कोळी, शंकर घेरडे उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीनशे पस्तीस पात्र शिक्षकांना निवड श्रेणी मंजुरी आदेश काढण्यात आले. प्रदीर्घकाळ प्रलंबित असणाऱ्या या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सातत्याने पाठपुरावा चालवला होता.
निवड श्रेणीच्या आदेशाकरिता छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी यांचे राज्य प्रवक्ते नितीन नवले, जिल्हाध्यक्ष विजय साळकर, मराठवाडा विभाग प्रमुख श्याम राजपूत, जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड, विभागीय प्रसिद्धी प्रमुख सतीश कोळी यांचेसह सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार टी ई टी उत्तीर्णतेची सक्ती रद्द होण्यासाठी माननीय शिक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांनी पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याचे आश्वासन नागपूर येथे झालेल्या सभेत दिले होते. राज्य शासनाकडून या संबंधाने कोणतीही हालचाल अद्याप न झाल्याने आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सत्तावीस ऑक्टोबरच्या पत्रानुसार शासनाला दिला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती वर्धा परिवाराचा सामान्य रुग्णालयात भरती रुग्णांना फळे, बिस्किट्स वितरण करण्याचा समाजाभिमुख उपक्रम बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सामान्य रुग्णालय वर्धा येथे संपन्न झाला. उपक्रमाचे हे दहावे वर्ष होते. तसेच या सामाजिक उपक्रमासाठी जमा झालेल्या योगदानातील शिल्लक रकमेतून दत्तपूर कुष्ठधाम महारोगी सेवाश्रम येथे निवासी राहणाऱ्या अनाथ रुग्णांसाठी दैनंदिन जीवनावश्यक वस्तू, धान्य व औषधीचे वितरण शिक्षक समिती वर्धा परिवाराकडून करण्यात आले. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी राज्यातील पदवीपात्र शिक्षकांनी पाच नोव्हेंबर पूर्वी फॉर्म नंबर अठरा भरून मतदार नोंदणी करण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केले आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
करजा जय जयकार बंधुनो, करजा जय जयकार.